टेंगे टेंगे.
टेंगे.
टेंगे टेंगे.
टेंगे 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 टेंगे.
थांबा एक मिनिट. ताई, त्यांना जेवायला वाढा.
होऊ दे, होऊ दे, होऊ दे.
कशी अशी अशी कुरडीची बाई आजी आजी.
ऐ, तुम्ही ते बघितलं का माणसाकडे जास्त लाथा मारतो माणसाला.
हात नका लावू, हात
टांगा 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 टांगा.
तुला मारू का रे?
हॅलो हॅलो.
चिडी काढ, चिडी काढ.
नको चड्डी, नको सरपंच.
हर्षद हातमध्ये
इथं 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 बस ना.
तिथं पलटीला त्यांना हे होईल काय?
इथं बस ना. ऐक ना सांग.
ताट बी झालं.
नाही काय लागत ना.
बबनच्या तिकडे सांगावं लागेल.
अहो, पलटी नाही टाईम त्याला.
दूध थोडं दे.
टाळू चलते टाळू.
तुम्ही एवढं बसल्यामुळे ते चल बिचल करू राहिले.
टाळू.
नाही, दुपारी भराय टाइम घालायचा, आता बसायचं ते काय.
अरे ते तर निघलं बाहेर. अरे
गप्पा रे.
हर्षो, तिथं बस. शेव शेव बस ना.
टाळू सिंग.
काही तिथेच चपाती.
निघलो ते बाहेर. ए बब्बी.
लय वाळवली.
ओय बब्बी. ओय, ओय, ओय.
ओ गो माझी बाई, ओ गो माझी बाई, काय झालं? ओ, ओ, ओ. एवढं गणगोत त्याला तिले माणसाला.
काय झालं माझ्या बाईला? काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं?
अरे गेली वाटी, गेली वाटी, गेली वाटी.
झालं. चला.
कसे बाबू, आम्ही कसे करतो?
झालं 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 झालं.
घे बाबू. कशाला? वकाजी बुवा, वकाजी बुवा, वकाजी बुवा.
चला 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 चला.
हर्षू नको.
शिव, तू त्याच्या मागे उभं राहा ना. हा, त्याच्या मागे उभं राहा.
दूध दे त्याचा.
बरोबर.
टेंगे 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 टेंगे.
मग चड्डी घालू का? नको नको, कशाला ते जाऊ दे, कायला सगळ्याच भरीत आहे, हीच बरी. तू येडा झाला का रे?
हम्म.
टेंगे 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 टेंगे.
पुढे बघत काय?
तिकडे हौदात बघते.
घाल चल.
चला चला हो बाजूला. होय, माग माग त्याचं काय डोकं दाबितो त्याचं. काय गेलं का काय काय नाही.
मी झाली.
ए गप ना, तू
थांब
थांब
नको ओतू ना.
ना.
तू नको होतोय, रडन ती.
भिजून शेत काय.
इथं नाही भिजली. मला काय आता आंघोळ करायची.
भांडे घासले का घासायचे काय?
घासली मी, मागाशीच घासली.
हरभरे चांगले निर्मळ, पण ओळख नाही आली पाहिजे बाबा.
मी किती मेहनत घेतली त्याची. एक नाही खडा दिसला त्याच्यातला.
मेहनतीला काय केलं त्याचं?
मी खडी किती होते, काड्या घाटे, बारीक पाचोळा सुपाने पापडीलं एवढं.
काड्या काड्या असते. हा, हे काय करते
बघा त्यात किती माती होती बारीक.
चाळून घ्यायचं ना बारकं मोठं.
चाळून जरी घेतलं काय निघत का? टाका त्या, चला.
भिजायचं.
मी टाकते तर.
टाका, टाक त्याला काय लात्या, तुम्हीच घाला ना पटापटा पाणी. घाल सगळं. ते काय एवढा वेळ घालायचं का?
ते म्हणते ते
घाला.
ते म्हणते खाली झोपल्यावर पण म्हणते टेंगे टेंगे.
घाला. हा ना, घाला. बरं, घाला तिकडं. हां, तिकडं घाला. बस झालं.
तू ये आंघोळ.
त्याच्यामुळे माझे कपडे तेलकट होते.
अरे, ते खाली बसतच नाही.
ते आता असं. हा, मग हर्षूला त्यांनीच ठेपत नाही ते पाणी पायात लागेल.
पाणी गेलं बरं का त्याच्या डोळ्यात. इतक्या दिवस का पाणी नाही गेलं त्याच्या डोळ्यात.
कसं काय गेलं?
अरे, चला लय आज खेळायचंय.
त्याला आता बसून आंघोळ घालाय पाहिजे पाय.
आता काही गरज नाही त्याला. गोलू.
डुगू.